शिक्षक दिनानिमित्त श्रीकृष्ण विद्यालय मंगसा येथे गेट टुगेदरचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. शिक्षक दिनाचे औचित्याने श्रीकृष्ण विद्यालय मंगसा येथे आयोजित करण्यात आलेल्या गेट टुगेदर कार्यक्रमाने जुन्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना एकत्र आणत अविस्मरणीय क्षणांची निर्मिती केली. एकोणीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व बॅचचे विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर राहिले होते. अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा विद्यालयाच्या प्रांगणात भेटलेल्या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. शाळेतील पहिल्या दिवसापासून परीक्षेपर्यंत, खेळाच्या मैदानापासून वर्गातील गमती जमतीपर्यंत प्रत्येक क्षण पुन्हा एकदा जिवंत झाल्याने अनेकांच्या डोळ्यात भावुकतेचे अश्रू तरळले. या कार्यक्रमात विद्यालयाचे संस्थापक श्री विनोद उलमाले, माजी मुख्याध्यापक दिनेश्वर राऊत, रवींद्र केरडे, श्रीकृष्ण विद्यालयाचे खुर्सा पारसे मुख्याध्यापक ईश्वर मोवाडे, तसेच श्रीकृष्ण विद्यालय मंगसा येथील मुख्याध्यापिका चित्रा राऊत, माजी शिक्षक बेलसरे सर, भोयर सर, नेरकर मॅडम व इतर शिक्षक वृंद उपस्थित होते. शिक्षकांचा सन्मान करताना माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या योगदानाचं कौतुक केले. आज आम्ही जे काही आहोत ते आपल्या शिक्षकांमुळेच, अशा भावनिक शब्दात विद्यार्थ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. गेट टुगेदर निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गायन, नृत्य, नाटिका तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे सादरीकरण पाहून उपस्थितांनी भरभरून दाद दिली. याशिवाय खेळ व क्रीडा स्पर्धाही घेण्यात आल्या, ज्यामुळे वातावरण अधिक उत्साही झाले. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनी खेळात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपापल्या आठवणी ताज्या केल्या. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ चित्रा राऊत यांचं मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे शाळेचे माजी विद्यार्थी सूरज जुनघरे, हंसराज राजहंस मालापुरे, अखिल रहाटे यांनी संयोजनाची धुरा सांभाळत अथक परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे कार्यक्रम सुयोग्यरित्या पार पडला. गेट टुगेदर कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकोपा वाढला, तसेच जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शिक्षक दिनी झालेला हा कार्यक्रम हा केवळ एक समारंभ नसून शिक्षक विद्यार्थी नात्याचा दृढ सन्मान होता. या सोहळ्याने शाळा ही फक्त शिक्षणाची जागा नसून ती आपलेपणाची शिदोरी देणारं एक कुटुंब आहे, हे सुद्धा पुन्हा अधोरेखित केले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.